तर बघू शकताय मेहंदीनं कसा कलर सोडलाय मस्तपैकी असा ब्लॅक ब्लॅक. आणि आता ह्यात जे आहे ना आपलं कालचं एवढं पाणी शिल्लक, तर हे ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. तर असं आहे मेहंदीचा रात्रीचा आणि आजचा वेगळा वेगळा कलर. तर मस्त असा कलर सुटलाय. तर आज लावून घेते मेहंदी मी. बघा, रात्रभर भिजल्यावर अशी झाली मेहंदी. हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर काल दाखवल्याप्रमाणे मी मेहंदी भिजत घातलेली, तुम्हाला तर माहिती आहे. आणि मला वाजले दुपारी अडीच तीन लावायला, तर त्यामुळे मी आता वॉश केलेत केस बघा सगळी. तर मेहंदी काय निघतच नाही आणि संध्याकाळी तेल लावणार आहे मस्त असं केलेलं. आणि तेल लावून ना परत संध्या सकाळी उद्या शॅम्पून घाल शॅम्पू घालणार आहे. तर मेहंदी आता बघू, उद्या तुम्हाला दाखवते. तर अशी काळी काळी केस दिसतात तुम्हाला आणि उन्हात पण अशी तांबूस दिसतात. आणि आता जाणार आहे, उद्या जायचं आहे, मी आणि श्रावू जाणार आहे. बघा इथं श्रावू बसलेली कळ कसं आमचं. आणि मेन म्हणजे आज खरेदी जरा जास्त झाली का, कारण उद्या जायचं आहे ना तोरण वगैरे बांधण्यासाठी. तर तोरण वगैरे मी अडकवून ठेवले वरती, ती एकमेकाला बांधून ठेवले त्यांनी त्यांनी पॅक करून दिलं होतं तसं.
उलट काढ काढ.
तर दोन चौकट आहेत म्हणून दोन तोरणं घेतलीत. आणि साड्या वगैरे तर तर पप्पांसाठी पण कपडे पैसे पाठवले ते भाऊकीचा आयर. तर आज कपडे आणलेत बघा आमच्या वडिलांना. तर बघा कलर कसा वाटतोय, नेव्ही ब्ल्यू असा शर्ट आहे.
नाही ड्रेस.
इस्कटला
बॅक कॅमेरा दावगी.
तर बघा हा कलर आहे असा नेव्ही ब्ल्यू मस्त असा. आणि घालून पण बघितलं, छान बसला पप्पांना. आणि अशी पॅन्ट तर उद्या आयराला द्यायची आहे बघा, तर त्याच्यामुळं हे पॅक करून उद्याच्याला मम्मीला द्यायचं आहे घेऊन.
आजी गेली
हा आजी गेले. आणि हे अशी तोरणं आणले ती दोन बघू शकता. तर परत अशी दोरी पण आणले. आता पानं सुपारी फक्त उद्या जाता जाता घ्यायची. श्राव दार उघडंच आहे इकडचं. आणि बघा इकडं लाडूची ऑर्डर दिली ती दोन किलोची. तर हे लाडू आहेत, त्यांनी असे पॅक करून दिलेत बघा डब्यामध्ये. तर आमच्या इथं शेजारीच बेकरीवाले ताई राहतात, त्यांनी त्यांच्या म्हणजे बनवतात, त्यामुळं बघा असं ताजं लाडू आहे. सकाळी ग बुंदी पाडून बांधले होते, त्यामुळं दुपारी मी आणलं नाही, तर आत्ता जस्ट जाऊन आणले. तर कसं आहे तर सांगा, मस्त असं ताजं आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. श्रावायचं कुठं आहे उघडायचं का असं झाकण नाही डायरेक्ट? तर हो का हे असं लाडू आहेत, बघू शकता तुम्ही. आणि अजून खरेदी तुम्हाला दाखवते दोन मिनिट. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा चालू आहे चहा आणि ऑलरेडी सगळं आवरलेलं आहे आणि टायमिंग पण भरपूर झाले, नऊ वाजलेत. आणि चाललो आम्ही बघा, आमचा आहे आज मोर्चा, भव्य मोर्चा आहे आशांचा, तर सोलापूर येथे, तर तिथं चालू आहे. आणि आमची एस टी आहे सव्वा नऊला आमच्या स्टँडला इथे बरोबर. तर टायमिंग झाले बघा भरपूर. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि बघा आता या चहा प्यायला दुसऱ्या वेळेस चहा चालू आहे आमचा. आणि पाणी पण आलं नाही आज. तर मी सगळं आवरले बघा एकदम, दोन भाज्या चपात्या वगैरे सगळं बनवले आणि डब्बा पण घेतला इकडं, पर्स आवरून ठेवले.
पाण्याची बॉटल वगैरे. आणि मी आणि रंजनाताई चाललो इथून तर बसमधून. तर चला बघू आमचा कसा मोर्चा काय होतोय, तुम्हाला दाखवतेच. तर चला मग. तर बघा आम्ही आलो आता एस टीने मंगळवेढ्यामध्ये आणि तर आशा वगैरे आहेत भरपूर इथे बघा बससाठी, बसने सगळे जाणार आहेत. तर आलो आम्ही मंगळवेढ्यामध्ये आम्ही दोघं. तर बघा आमचं पेशंट कसं आजारी. तर चला मग जाऊया आपण पुढं मोर्चामध्ये. विजय असो.
यंत्रमाग कामगारांना किमान वेतन मिळालेच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
यंत्रमाग कामगारांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ झालेच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
यंत्रमाग कामगार एकजुटीचा यंत्रमाग कामगार एकजुटीचा कामगार एकता करे पुकार,
विजय असो. विजय असो. इन्कलाब जिंदाबाद.
कामगार एकता करे पुकार,
इन्कलाब जिंदाबाद.
कामगार एकजुटीचा
विजय असो.
संयुक्त कामगार संघटना कृती समितीचा संयुक्त काम पुकार
विजय असो. जिंदाबाद.
बांधकाम कामगार पुढाऱ्यांनी इकडे स्टेजकडे यायचंय. अमित मंजले, अमित मंजले यांनी स्टेज.
सरकार झालं भाडखाऊ,
एक वडा दोन पाव,
सरकार झालं भाडखाऊ.
मागतो आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
मागतो आमच्या कष्टाचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे अंदर की एक बात है,
पुलिस हमारे साथ है,
अंदर की एक बात है,
पुलिस हमारे साथ है.
असल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
असल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे आवाज दो.
हमें
आवाज कोणाचा पण येत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे सीआयटी सीआयटीयू करे पुकार,
जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
आशा व गट प्रवर्तकांचा नऊ महिन्यापासून थकीत असलेला मानधन मिळालंच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आशा व गट प्रवर्तकांचा थकीत मोबदला मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आशा व गट प्रवर्तकांचा राज्याचा मोबदला मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आशा व गट प्रवर्तकांना सामाजिक सुरक्षा लागू झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच.
जे कर्मचारी आलेले आहेत ते आहेत त्या ठिकाणी, कारण पुढे जागा नाहीये. फक्त बॅनर समोर पाठवून द्यावे.
आता आपल्याला एक घोषणा द्यायचं आहे सर्वांनी. हम सब, जोरात आवाज येत नाही यात. हम सब हमारी युनियन. आवाज अजून सुद्धा येत नाही या. हमारी युनियन, हम सब, हम सब इस शासन पे.
सर्वच क्षेत्रातले संघटित असतील किंवा असंघटित असतील, सर्वच क्षेत्रातले कामगार आपल्या न्याय व हक्काच्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण जर या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले असलो तर आपली प्रमुख मागणी या तीन होत्या. एक म्हणजे सर्वात महत्वाचं, जे नऊ महिन्यापासून आपल्याला पेमेंट मिळालेलं नाही ती एक मागणी, आणि त्याच्यानंतर जे काही केंद्र सरकार चार कामगार विरोधी संहिता आणू पाहत आहे ते, आणि दुसरी म्हणजे महाराष्ट्र सरकार जे जनसुरक्षा विधेयक नावाचं जे काही विधेयक आणू पाहत आहे त्याच्या विरोधात म्हणून आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. वास्तविक पाहता नुकतंच बारा जुलैला जे काही आरोग्यविषयक योजना आहेत त्या घराघरापर्यंत पोहोचवून अगदी कमी ह्याच्यामध्ये मोफत सुविधा सर्व लोकांना कशा पोहोचवल्या जातील याचं आपण काम करतो. आणि हे काम करत असताना अत्यंत दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या वीस वर्षामध्ये आपल्यामुळे एवढ्या सुधारणा होऊन माता मृत्यूच्या प्रमाणात घट झाला, बालमृत्यूच्या प्रमाणात घट झाला आणि संस्थात्मक डिलिव्हरीच्या प्रमाणामध्ये वाढ झाली असताना देखील सरकार मात्र त्यांना शासनाकडून एक गोष्ट सांगण्यात येते की सरकारचे अर्थव्यवहार हे पारदर्शकपणे होण्याच्या दृष्टीने अकाउंट सिस्टीम मध्ये बदल करण्यात येत आहे. स्पर्श नावाच्या सॉफ्टवेअरला आशाचे किंवा आशा योजनेचे सर्व आर्थिक व्यवहार हे जोडले जात असल्या कारणानं खाते प्रणालीमध्ये बदल होत आहेत आणि हे कारण सांगून मागच्या नऊ महिन्यापासून आपल्याला मानधनापासून वंचित ठेवलेलं आलं. आणि दुसरी गोष्ट, दुसरीकडे जर पाहिलं तर एकाही आरोग्य कर्मचाऱ्यांचा या माग
होणार आहे. हे सगळं करत असताना दहा पटाच्या आतल्या बंद करायच्या, वीस पटातल्या आतल्या शाळेवरती एक शिक्षक ठेवायचा आणि कंत्राटी सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला तिथं नियुक्त करायचं. महाराष्ट्रामध्ये हजारो लाखोच्या जतेच्या जते आज साध्या शिपायाची जागा असेल तर रांगेमध्ये उभा राहत आहेत. आम्ही त्यांना काम मागतोय, त्यांना काम द्यायचं सोडून सेवानिवृत्त लोक जी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाली त्यांना आता सरकार पुन्हा सेवेत नेऊ घेत आहे. काय भूमिका आहेत, काय धोरण आहेत, कळायला साधन नाही.
आलेले सर्व कामगार बंधू बहिणींनो आणि माझ्या सर्व आशा याचा समारोप करूया.
आशीर्वाद साडी सेंटर बघा हे तर युनिफॉर्म आणायला आलो आम्ही इथे. सगळे असं आले तेव्हा आलेत की सगळे.
सगळ्या बायका घ्यायला लागल्यात.
या मॅम, कसले पाहिजे?
युनिफॉर्म घेत
आशा वर्करची बसा ना थोडं. ते थोडं डेकोरेशन लगेच काय मारली नाही ना, देतो ना तो लगेच दोन मिनिटं.
उघडत
थोडा थोडा ऍडजस्ट करा मॅडम. पाचशेची आहे.
सांगोला तालुका, अकोला पीस. होय, कितीला?
कोंडी आहे, सांगोल्याची आहे.
आम्ही सांगोल्याच आहे ना.
पाचशेची, शंभरचा ऑफर, चारशे रुपये.
ही गणेशातनच नाही. बघा अशी साडी आहे.
माझी कोंडीचीच आहे मॅडम.
कापड वेगळं आहे या साडीचं, नाही वेगळं आहे.
सांगोल सांगोल्याचे हजार आहे मॅडम.
बी एफ ना असते. बघा इथं असा गणवेश आहे.
हो, थ्री बारा सौ.
दाखवता ग- दवाखान्यात. तर हा गणवेश घेणार आम्ही आशीर्वाद साडी सेंटरमध्ये. सगळे अशा आले दुसरे. मस्त असं आहे हे दुकान. सगळं युनिफॉर्म मिळते. असू दे की, दे की, राहू दे.
एक्सेल पावडर पाहिजे काकांनी सांगितली ती किती द्यायची कशी?
काय किती?
तुम्हाला किती पाहिजे? आमच्याकडे भरपूर असतं.
<laughs> तर बघा हे आमचं लिक्विडचं दुकान आहे सोलापूरचं.